मित्रांनो, गेल्या आठवडाभरापासून अवकाळी
नमस्कार, मी TejPruthvi ग्रुपच्या माध्यमातून आज प्रथमतः मी Indapur तालुक्यामधील सर्व जनतेचे मनापासून आभार मानते. आज Indapur तालुक्यामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीला भेटून आपण पुण्यश्लोक ahilyadevi Holkar हा जो पुरस्कार आहे दोन हजार तेवीसचा, दोन हजार तेवीसला हा जी आर निघाला होता की प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये प्रत्येक गावातील प्रत प्रत्येक गावातील प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये कर्तृत्ववान महिला, दोन कर्तृत्ववान महिलांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात यावं. पण दोन हजार चोवीसला बऱ्याच तालुक्यात बऱ्याच ठिकाणी हा पुरस्कार दिला गेला नव्हता. तर बऱ्याच ठिकाणाहून मला फोन आले, तर ताई हा पुरस्कार आमच्या गावामध्ये दिला गेला नाही किंवा ह्याच्याबद्दल आम्हाला काही कल्पना नाही. तर याबद्दल मी बी डी ओंना विचारणा केली, तर मागच्या वेळेस आचारसंहितेचं कारण सांगण्यात आलं. तर मला असं वाटतं की दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे, सॉरी सॉरी दोन हजार तेवीसचा हा जी आर आहे, तर हा प्रत्येक वर्षी देण्यात यावा आणि प्रत्येक वर्षी दिला गेला पाहिजे असं आहे. आणि एकदा जी आर निघाल्यानंतर मला असं वाटत नाही की लगेच तो म्हणजे रद्द केला केला गेला असेल किंवा केला जाईल असं मला नाही वाटत. तर या पुण्यश्लोक ahilyadevi Holkar हा पुरस्कार देऊन प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आपल्या कर्तृत्ववान महिलांना गौरवण्यात यावं यासाठी यावर्षी आम्ही प्रत्येक ग्रामपंचायतीला स्वतः जाऊन तिथं निवेदन दिले की प्रत्येक गावातील आपल्या कर्तृत्ववान महिलांना सन्मानित करण्यात यावं यासाठी. तर बऱ्याच ठिकाणी चांगला अनुभव आला. तर बऱ्याच ठिकाणी ग्रामपंचायतीत जाऊन बघितलं तर ग्रामसेवक पण तिथं उपस्थित नव्हते. कारण काय काय ठिकाणी आपण समजू शकतो की ग्रामसेवकांना दोन दोन तीन तीन गावं दिलेत तर ते दोन दोन दिवस ठरवून देतात. पण काही ठिकाणी खरंच ग्रामसेवक मनापासून काम करत नाही. दुःखांतिका आहे की तिथल्या तिथल्या राहणाऱ्या लोकांनी, तिथल्या ग्रा ग्रामस्थांनी स्वतः कंप्लीट केले की मॅडम ग्रामसेवकच येत नाहीत किंवा फोन उचलत नाहीत. मग अशा लोकांनी काय करायचं? काही ठिकाणी पाण्याची खूप म्हणजे आता पिण्याच्या पाण्याचं खूप टंचाई झाली आहे, तर पिण्याचं पाणी पण त्या ठिकाणी नाही आहे. तर बऱ्याच त्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. तर मला असं वाटतं की हे जे अधिकारी आहेत हे अधिकारी तुम्ही ग्रामीण लेवलच्या ग्रामीण लोकांचं ग्रामीण लोकांचे प्रश्न मिटवण्यासाठी तुम्ही तिथं काम करताय, तर त्यात तुम्ही कामात तुमच्या कामात तुम्ही काटकसर करताय किंवा तिथून काम चुकारपणा करताय, मला तर असं वाटतं. तर त्यामुळं बघा तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असतील तर.
तुम्ही Indapur तालुक्याच्या ग्रामपंचायतचा गावागणित दौरा केला, त्या दौऱ्यामध्ये तुम्हाला महिलांचा कितपत रिस्पॉन्स मिळाला?
महिलांना मागच्या वर्षी जो पुरस्कार दिला होता काही ठिकाणी, अजून एक मला सांगायचं राहिलं की मागच्या वर्षी असं सांगण्यात आलं की आचारसंहिता आहे त्यामुळे आम्ही हा पुरस्कार देणं म्हणजे देणार नाही किंवा दिला गेला जाऊ शकत नाही. तर मग काही काही ठिकाणी दिला आणि काही काही ठिकाणी दिला गेला नाही, मग ह्याचा पण विचार केला पाहिजे. आणि ज्या महिलांना पुरस्कार दिला तर आता कसं असतं की माउथ टू माउथ पब्लिसिटी खूप जास्त होते, तर एक महिलेला एका गावातल्या महिलेला मिळाली, दुसऱ्या गावातल्या महिलेला मिळालं नाही, तर ते एक बोलण्यात आलं की मॅडम आमच्या गावामध्ये दिला गेला नाही, तर महिला खूप उत्सुकतेने विचारत होत्या की नक्की हा काय प्रकार आहे, की म्हणजे आणि तुम्ही कोणत्या महिलांना देणार आहेत, फक्त आशा वर्करलाच देणार आहे किंवा आशा सेविकांना किंवा अंगणवाडी सेविकांना देणार आहे का बाकीच्या अजून कोणत्या लेडीजला देणार आहे. यासाठी पण खूप साऱ्या महिला माझ्याजवळ आल्या, विचारपूस केली की हा नक्की काय विषय आणि कोणत्या महिलांना पुरस्कार देण्यात यावा.
तुम्हाला महिलांचा किती तिथं रिस्पॉन्स मिळाला हा प्रश्न माझा पहिला होता.
खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला. आणि अजून एक म्हणजे की फक्त महिलांनाच पुरस्कार द्यायचा आहे का, एक चांगली कर्तृत्ववान महिला असेल, चांगल्या जॉबवर असेल, शिकलेली मुलगी असेल तर तिला देण्यात येत नाही का किंवा देणार नाही का, असं पण विचारणा केली.
तुम्ही पत्रव्यवहार असं या संदर्भात कोणाकोणाबरोबर केलेला आहे?
उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मामा मान्य राम शिंदे साहेब आणि बी डी ओ आणि तहसीलदार.
या संदर्भात काही त्यांनी कारवाई वगैरे म्हणजे सुरुवात केली का काय कारवाईला त्यांनी?
मामा थ्रू दिलं होतं हे निवेदन. हा मला बी डी ओचं पत्र आले, तर पत्रामध्ये पण त्यांनी आदेश काढलेत की प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये हा पुरस्कार देण्यात यावा, कारण प्रत्येक ग्रामसेवकला हा मेसेज गेलेला आहे.
तसंच.
तालुक्यात तर बऱ्याच ठिकाणी दिला गेला नाही, तर मला असं वाटतं की तालुक्याची खंत ही सगळीकडेच असेल नाही का, तर मला वाटतं की पूर्ण Maharashtra मध्ये जगभरामध्ये हा दिला गेला पाहिजे. आणि आता आपण त्रिशताब्दी साजरी करतोय, तर माझ्या पुण्यश्लोक ahilyadevi Holkar आंचा जर तुम्ही एक वर्षानंतरच तुम्हाला विसर पडत असेल तर खरंच खूप मोठी शोकांतिका आहे.
तुम्ही प्रत्येक तालुका तालुक्यातील ग्रामपंचायतमध्ये पत्र घेऊन गेला, त्यावेळेस तुम्ही काय काय नमूद केलं तिथं?
जे आम्ही पत्र त्यांना दिले तर त्याच्यात हा पुरस्कार देण्यात यावा असं नमूद केले आणि तो कोणाला देण्यात यावा आणि त्याच्यासोबत आम्ही दोन हजार तेवीसचा जो जी आर होता त्या जी आरची कॉपी पण मागे जोडली की जेणेकरून लोकांच्या मनात जे प्रश्न आहेत त्याचं निवारण होऊन जाईल.
साधारणपणे तुम्ही जनजागर यात्रा काढली होती, किती दिवसापर्यंत तुम्हाला वेळ लागला तो?
एक पंधरा दिवसात झालं, सात मेला चालू झाला होता, ते आम्ही एक दोन तीन दिवसमध्ये गॅप ठेवून पूर्ण केलं.
किती तारखेला सुरुवात केली आणि किती तारखेला?